नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, शाळिग्रामचा विवाह तुळशीशी का करतात याबद्दलचीच कथा आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, श्री हरी विष्णूचे सर्व अवतार आणि देवी लक्ष्मीच्या विशेष दिवशी भगवान विष्णू आणि तुळशीची पूजा करण्याची प्रथा आहे. गुरुवार, रविवार आणि एकादशीला भगवान विष्णूसह तुळशीजींची विशेष पूजा केली जाते. तुळशीची पूजा करताना विष्णूंच्या मूर्तीने नव्हे तर शाळिग्रामाच्या मूर्तीची पूजा केली जाते. शाळिग्राम हे श्रीहरी विष्णूचे प्रत्यक्ष रूप मानले जाते. भगवान विष्णूंच्या चक्राचा आकार संपूर्ण शाळिग्रामामध्ये दर्शविला आहे. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरांना शालिग्रामाचे गुणधर्म सांगितले होते. तुळशीचा विवाह शाळिग्रामशीच होतो, पण फक्त शाळिग्रामलाच का ते जाणून घेऊया. तर मंडळी, तुळशीशी संबंधित एक कथा खूप प्रसिद्ध आहे. श्रीमद देवी भागवत पुराणातही तिच्या अवताराची दिव्य कथा निर्माण झाली आहे. एकदा शिवाने आपले तेज समुद्रात फेकले होते. त्याच्यापासून एक अतिशय हुशार मुलगा जन्माला आला. हा बालक पुढे जालंधर नावाचा पराक्रमी राक्षसी राजा झाला. त्याच्या राजधानीचे नाव जालंधर शहर होते. दैत्यराज कलानेमी यांची मुलगी वृंदा हिचा विवाह जालंधर याच्याशी झाला होता. जालंधर हा मोठा राक्षस होता. आपल्या शक्तीच्या नशेत तो देवी लक्ष्मीकडे प्रवेश मिळविण्याच्या इच्छेने लढला, परंतु त्याचा जन्म समुद्रातून झाला असल्याने देवी लक्ष्मीने त्याला आपला भाऊ म्हणून स्वीकारले. तेथून पराभूत होऊन देवी पार्वतीला शोधण्याच्या इच्छेने तो कैलास पर्वतावर गेला. भगवान देवादिदेव शिवाचे रूप धारण करून माता पार्वतीच्या जवळ तो गेला, परंतु मातेने आपल्या योग सामर्थ्याने त्याला लगेच ओळखले आणि तेथून त्या अंतर्धान पावल्या. देवी क्रोधित झाली आणि त्यांनी भगवान विष्णूंना संपूर्ण कथा सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अत्यंत श्रद्धाळू स्त्री होती. तिच्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्यामुळे जालंधर मारला गेला नाही आणि पराभूतही झाला नाही. म्हणूनच जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचे विवाहित राहण्याचे व्रत मोडणे अत्यंत आवश्यक होते. या कारणास्तव भगवान विष्णू ऋषींचा वेश धारण करून वनात गेले, जिथे वृंदा एकटीच फिरत होती. परमेश्वरासोबत दोन मायावी राक्षस होते, ज्यांना पाहून वृंदा घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांनाही जाळून टाकले. त्याची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करणाऱ्या आपल्या पती जालंधरबद्दल विचारले. ऋषींनी आपल्या भ्रमाच्या जाळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके होते आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची अशी अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध होऊन खाली पडली.
शुद्धीवर आल्यानंतर तिने ऋषींच्या रूपात देवाकडे पतीला पुन्हा जिवंत करण्याची विनंती केली. भगवंतांनी पुन्हा जालंधरचे मस्तक आपल्या भ्रांतीने आपल्या शरीराला जोडले, पण त्यांनी स्वतःही त्याच शरीरात प्रवेश केला. ही फसवणूक वृंदाच्या अजिबात लक्षात आली नाही. वृंदा भगवान जालंधरसोबत पवित्रपणे वागू लागली, त्यामुळे तिचे पावित्र्य भंग झाले. हे घडताच वृंदाच्या पतीचा म्हणजे जालंधरचा युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूंना दगड बनण्याचा शाप दिला आणि स्वतः सती झाली. जिथे वृंदा जळून राख झाली तिथे तुळशीचे रोप उगवले. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत राहशील. जो तुळशीचा विवाह माझ्या शालिग्राम रूपाशी करेल त्याला या लोकात आणि परलोकात अपार कीर्ती प्राप्त होईल. तेव्हापासून तुळशीचा विवाह शाळिग्रामशी होऊ लागला. तर मंडळी, आशा करते तुळशीचा विवाह शाळिग्रामाशी का केला जातो याबद्दलची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.